मंडळी येत आहे ना माझ्यासोबत नदीवर. नमस्कार, जय शिवराय. तुमचा सगळ्यांचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडे मंडळी हल्ली दोन तीन दिवस ना पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात ना भरपूर पाऊस लागता, पावसान थैमान घातलेला असा. तर बघू शकता आता पण बारीक बारीक पाऊस लागता. तर ना आमच्या नदीवर ना खूप खूप पाणी इल्लेला असा. सकाळपासून नदीचा प प्रवाह जो असा तो एकदम तीव्र असा. तर चला मग तुमका ना आज मी दाखवते की कोकणातल्या नदींका ना कसं पाणी येतं. तर ह्या सगळ्याचं पाणी असताना तर वरती गेळे साईड म्हणजे जो आंबोलीचो घाट हा, खडी असा, त्या दरीतला जो पाणी असा ना तर सरळ आमच्या कोकणात हडे वाहत येतं आमच्या नदीत. तर चला मग नदीचं पाणी पण बघूया. तर जाता जाता मी तुमका एक सांगते की सध्या पावसाचं वातावरण असा, पावसाचे दिवस असतात तर पाऊस खूप लागता. शहरासारख्या जागातनी ना असं पा पाणी एका जागी साचता, कारण की आमच्या गावात नाही कसं छोटे ओहोळ असतात, नदी असतात, तर पाणी कसं घासकन जातं, सो काय एवढं विषय नाही. पण शहरात पाणी सगळं तुडुंब भरतात. तर माझा एकच संदेश असा सगळ्यांका, शहरात मुंबई, पुणा, बेळगाव अशा वेगवेगळ्या ठिकाणी शहरात लोक कामाक जातात, तर त्यांच्यानी कृपया करून ना स्वतःची काळजी घेऊन ना वाहनं वगैरे चाला आणि कामांका जाईत त्या. तर आता आम्ही या हिसरसून नदीवर जातले. तर चला मग तुमका दाखवत आहे. आणि संध्याकाळी आम्ही एक गोड पदार्थ पण बनवतलो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोकणातलो पाऊस आणि आमची नदी. चला मग. तर आता मी आमच्या घराकडनं नदीवर जाऊक चाललाय. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. मंडळी येत आहे ना माझ्यासोबत नदीवर. सध्या पावसाचं वातावरण झाला पण आम्ही जाऊन येतो, नंतर पाऊस येतो ना.
येतो.
खडे नाही, नदीवर जातो.
नाही का पाणी आता काढला.
काढला.
सकाळी झालं मोठा.
आता मी नदीवर पोहोचले आणि तुम्ही बघू शकताय मागे भरपूर पाणी इला उतारते. तर सकाळी ह्याच्यापेक्षा जास्त होता, पण पाण्याचा प्रवाह उतारतीचा असल्यामुळे पाणी सगळा गेला, आता जास्ती नाही हा.
पाणी आहे.
हम्म.
लाईट इली हो.
पहिला जातो काय तडे?
लाईट इली.
काय होतं हो बाय हो ना हो.
खूप पाणी इला
असं ना असं.
आता. एक आणि पहिला जाऊचा आणि असं उभी असं ती. आणि ह्या आमचा जुना पूल असा आणि या छोटा फुला. आणि काय झालं माहिती आहे, ह्याच्यावरनं जाणं सध्या मुश्किल असा, कारण की हा खूप वर्षापूर्वीचा पूल असा आणि ह्याच्यावरनं जाणं सेफ नाही हा, कारण की कधी पण या कोसळाक शकता. आणि वास आता लोकांची वाहतूक करण्याची आता क्षमता खरं तरी बंद होत चालली आहे, कारण की असा फुलावर पाणी आल्यानंतर सगळ्यांची मुश्किलच होता.
फोन लाय, फोन लाय.
त्यांची गुरा असतात पलीकडे, त्याच्यामुळे ती रवान पण काय करूक शकणार नाही. गुरांका तर गुरांचे तर हाल करूक शकणार नाही. पाणी काय ह्या पाण्याचा प्रवाह काय कमी जाऊचो नाही, त्याच्यामुळे आत्याकाने त्या फुलांवरनच जाऊचा लागला. तर खूप झाला पाणी बघणं. आता आम्ही घराक जातो कारण की लाईट पण गेली आहे आणि पाऊस पण लागाक शकता, त्याच्यामुळे उगाच भिजाक जाताला. तर चला बघूया आज पाऊस लागला तर आज पाऊस लागल्यानंतर गरम गरम काय घरात आमच्या करतात तर बघूया. आणि तर ना नदीवर जाऊन आम्ही आत्ताच इलो, तुम्ही बघितलास ना भरपूर पाणी असा. तर मी एकाच सांगते सगळ्यांका, शहरात राहतात आपल्या घरापासून दूर कामावर वगैरे जातात तर त्यांच्याने ना अतिशय म्हणजे खूप मोठा पाऊस लागता ह्या दोन तीन दिवसात. तर प्लीज सगळ्यांनी काळजी करून सांभाळून कामावर जा. संध्याकाळी ना मस्तपैकी ना आम्ही सोजी करतलो. तर तुमका सगळ्यांना माहीत असा काय सोजी म्हणजे काय ती. चला बघा तुम्ही पुढे. तर आत्ताच आम्ही घराकडे इलो आणि टेरेसवर इल्लेले मी. तर तडे सून असं लांबसून आवाज इलो, खुर्ची घ्या भांडी घ्या. तर ना खुर्चीवालो इलो, तर चला तडे जाऊया. तर आता ना मी तुमका दाखवते आमच्या ना गणपतीच्या आधी ना लोकांची कशी धावपळ होता ती, कोणतरी असं सामान घेऊन इलो काय तर खुर्चीवालो इलो आणि मम्मीक आमच्या टेबल घेऊचा होता. तर आता आम्ही खरेदी करतलो ती सर. तर चला लोकांची तुमका मी धावपळ दगमग दाखवते सगळी.
दुप्पट किंमत सांगताय काय?
साडे आता दुप्पट नाही सांगितले बाबा. साडेचारशे दे बाबा, चारशे दे, साडेतीनशे दे.
नाही, चारशे बी नाही. हो, साडेतीनशे म्हणजे साडेतीनशे.
काय सांगता दिया चला पहिलाच उतारला असते.
दे दे बाबा दे. काय शपथ लेन बसले बाबा, दहा वीस रुपये साठी धंदा कर.
दहा वीस.
सहाशे सहाशे चाल.
बघ ही लपकी कशी दिसत.
आता तुम्ही बसान दाखवायशा
ऐक्य बस रे बाबा बा.
अगो बाई, त्यांच्याकडे काय नाही, दुसरं आमच्याकडे गेल्या वर्षी ह्याच मामाने चटई दिली आणि ती पण लगेच विरघळान पडली.
हे मामाच आडतात तसले सांगते ते. ह्याच्या
बघलास?
त्या ह्याच्या घरात स्लॅबच्या कलर काढून गेलेलो मी या.
हजारात पाच घेतलो ना, हजाराचे पाच घेतलो. अगं आपणच तडके गेले ते खुर्च्यांचे.
आपण गेले ते हजारला पाच घेतले ना, ते हजार आपले गेले.
हा,
आणि जास्त रेट राळी घेणार तर ती आपण नाही जाणार. ही खुर्ची अशा भारी कंपनी.
नाही ना मामा, खटाना सांगणं गेले लगेच ना चटईचे असे
हे ते भारी कंपनीचेच घेतात, भारी कंपनीचे.
होय, हे
तुकडे तुकडे उडावले.
हे कसे दिला?
असं यो
हेच मामा होते.
खराब
किती रुपये सांगल्यान गो?
आ सहाशे रुपये सांगता ह्या.
हे सिंगल मध्ये आहे का मामा, डबल मध्ये आहे चटई?
सहाशे सांगतो, चारशे देऊन तर चारशे
सिंगल बी आणि डबल बी
सिंगल दाखवाय.
चारशे देऊन तर
तीनशे सांगल्यान मग गाडू
आता तीनशे सांगले ना.
आकडा विश्वास.
तीनशे घेत दिल्यान मम्मीन.
कधी कोणी घेतले?
हे सांगतो सहाशे, दुप्पट किंमत सांगतो झाले.
मागतलच का मगे?
अरे माझ्या देवा, तुम्ही काही सांगू नको. चार चारशे की खपले माझे ही बाडी मध्ये
हो हो, तसेच सांगतले.
इतके चारशे चारशे ला गेले.
हो.
हम्म ते हो ते लांब असा म्हणतो.
सिंगल लांब मी लांब
हम्म. नाही देना.
दीडशे दिले.
द्या ना, दीडशे नाही,
नाही नाही, दीडशे नाही, शंभर असताना
ले
शंभर लाख.
दे.
दी जल्दी हन.
हा.
काय आला?
हे शंभराकच मागाचा होता.
तर फायनली आम्ही त्याच्याकडे बोनी करून मस्तपैकी हा टेबल घेतलो या आणि ह्या कपडे ठेवण्यासाठी झाणग्या घेतलं. पाऊस उलो त्याच्यामुळे इलो धावत. सगळा घेऊन झाला खुर्ची वगैरे. आता पाटल्या तर की सर आग करूची कुठला थंडी पण लागता. तर मम्मी कुठला चुलीवरच करूया. तर आज आम्ही चुलीवरच करतलो. मम्मी घरातनं सगळा सामान रेडी करून घेऊन येता. मम्मी तुमका दाखवते आता. चला सोजी कशी करतात ती. तर आम्ही गव्हाची सोजी करतलो. तर त्याच्यासाठी ना सामान मी तुमका सांगते काय काय लागतलं आता. तर ह्या असं जिरा, इलायची, त्याच्यानंतर ओला खोबरा लागतला आणि कलरसाठी थोडासा मम्मीनं हळद घेतला ना पिवळी जाऊ गयो ना. आणि या गूळ असा आणि गुळाक सात म्हणा आणि साखर असा.
चल मीठ टाकू.
आणि आज आम्ही गव्हाची सोजी करतलो. चला तुमका दाखवते. तर गव्हाची सोजी करतलो. मग गव्हाची सोजी करण्यासाठी तर ही दुकानात ना गव्हाची कणी रेडीमेड भेटता, तयार केलेली नाही.
कणिक.
तर ही पहिल्यांदा तेलात भाजून घेता, डालड्यात पण तुम्ही भाजून घेऊ शकता. तर अशी असता.
आता
तर ही ना अर्धा तास शिजायचे लागतात. तर ह्याच्यात आता मम्मी गरम पाणी ओतली आहे थोडासा. पावसानं आग सगळी थंडावली आणि पाणी टाकून ही शिजल्यानंतर मग ती सगळी सामग्री आपणाक टाकू होई. तर मम्मी आता सगळा घालताय सामान जा होता आता. जिरे आणि विलायचीमुळे या सोजीक वास येतात चांगल्या प्रकारे.
हे हे हे
ढवळा. तर चांगल्या प्रकारे अर्धो तास ही पहिल्यांदा ना गव्हाची कणी जी होती ती शिजत ठेवलेली होती आणि आता आमची सोजी तयार असा. जोरदार पाऊस आणि सोजी कॉम्बिनेशन छान. तर मंडळी कसं वाटलं तुमका आजचं ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आता उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.